नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे 10 मार्च, वार रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. या अमावस्येला शनी अमावस्या, त्याचबरोबर दर्श अमावस्या, माघ अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा सेवा याच दिवशी केली जाते. तसेच या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर संध्याकाळी महिलांनी आपल्या घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी इडापिडा, नकारात्मकता ही घराच्या बाहेर फेकली जाईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा असं घडतं की आपण आपलं एखादं काम 100% पूर्ण करतो, तरी आपल्याला आपल्या कष्टाचं, परिश्रमाचं पूर्ण फळ जे आहे तर ते मिळत नाही. कितीही प्रयत्न केले तरी लहान सहान गोष्टींमध्ये अडथळे म्हणजेच प्रॉब्लेम्स जे आहेत तर ते येऊ लागतात. त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. तसेच घरात नकारात्मक ऊर्जा, कुटुंबामधील कलह, भांडणं, मतभेद, त्याचबरोबर कर्जाची वाढ, खूप जास्त कर्ज आपल्यावरती झालेलं आहे, आर्थिक संकट अशा गोष्टींना आपल्याला सामना करावा लागतो. घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल तर आपल्या घरात सतत दारिद्र्य आणि गरिबी राहते आणि घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर आपल्याला माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घरात अखंड स्वरूपात टिकवून ठेवण्यासाठी आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहे. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात ज्यामध्ये नकारात्मकता असते, ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरवण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नाही तर अलक्ष्मीची बहीण नांदत असते आणि यामुळे आपल्या घरात यासारख्या अडचणी या येत असतात. तर या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोनही उपाय तुम्हाला आजच संध्याकाळी करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आज दिवसभरामध्ये पहा, आपल्या घरामध्ये कुठेही तुटलेल्या फुटलेल्या काही वस्तू असेल, बंद पडलेले घड्याळ असेल, प्लास्टिकचे कुठे तुटलेले ग्लास असेल, त्याचबरोबर कुठे काचेच्या वस्तू तुटलेल्या असेल तर त्या तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायच्या आहेत.
या वस्तू ज्या आपल्या घरामध्ये असल्या तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तिचं प्रमाण जास्त वाढतं आणि त्यातूनच अनेक अडचणी या निर्माण होत असतात. म्हणून कधीही तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नये. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादे मृत व्यक्तीचे कपडे असेल तर ते सुद्धा तुम्हाला घरात ठेवायचे नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये एक प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये तयार होत असते. या सगळ्या वस्तू तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत जर तुमच्या घरामध्ये असेल तर. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी कधी तर तुम्हाला लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या वेळे अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण सायंकाळी चारी सांजेला आपण झाडू मारत नाही आणि म्हणूनच तुम्हाला सायंकाळ होण्याच्या अगोदर, दिवे लागण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपला झाडू घ्यायचा आहे, सुपली घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो, जी शेवटची रूम असेल त्या शेवटच्या रूममधला जो शेवटचा कोपरा असेल तिथून तुम्हाला केर कचरा जो आहे ना तो काढत काढत आणायचा आहे. आपण नेहमी कसं आपल्या घराच्या मुख्य दरवाजापासून तर लास्टचा जो कोपरा असतो तिथपर्यंत झाडत नेतो, तिथे सुपलीत कचरा भरतो आणि डस्टबिनमध्ये टाकतो. तर आपल्याला असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपला शेवटचा कोपरा जो आहे ना घराचा तिथून झाडत झाडत सगळा कचरा तुम्हाला काढून घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे. मुख्य दरवाजावरती आणल्यानंतर तुम्हाला तो कचरा जो आहे ना तो त्या सुपलीमध्ये भरायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर घेऊन जायचा आहे. जाताना एक सोबत पेपर ठेवा, पेपरमध्ये तुम्हाला तो कचरा टाकायचा आहे आणि तुम्ही तो कचरा बाहेर डस्टबिनमध्ये टाकू शकतात किंवा तुम्हाला तो कचरा कागदासहित पेटून द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातील जी अलक्ष्मी असते, घरातली इडापिडा जी असते, दारिद्र्य जे असतं तर ते घराच्या बाहेर जात असतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. जर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असेल तर लक्ष्मी ही कधीही प्रवेश करणार नाही. त्यामुळे घरातली अलक्ष्मी बाहेर गेली तरच घरामध्ये लक्ष्मीही प्रवेश करेल. अमावस्या हा जो दिवस असतो ना हा अतिशय नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. यामुळे आपल्याला आज सायंकाळी हा जो उपाय आहे ना हा आवर्जून करायचा आहे. यानंतर बघा, हा उपाय झाल्यानंतर रात्री तुम्हाला जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला अजून एक उपाय करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. सायंकाळी करायचा आहे फक्त. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 7 लाल मिरच्या ज्या असतात देठाच्या, 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, या सगळ्या वस्तू हातात घ्यायच्या आहे. हातात घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहे.
वर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचे आहेत. घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर तिच्यावरून सुद्धा हा उतारा आवर्जून करा. घरातल्या लहान मुलांवरून करा. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. स्वतःवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवायच्या आहेत आणि घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना घराची जी दक्षिण दिशा असते तर दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहे. टाकताना मागे फिरून पाहू नका. कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात, कुणाच्या कपड्यावर, कुणाच्या वस्तूवर फेकायच्या नाही. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी राहत नाही, कुणाचा हातपाय लागणार नाही, कुणी पाहणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन करायचं आहे आणि असे हे 2 छोटे छोटे उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय मानले जातात. आपण हे उपाय जर केले तर आपल्या घरातली सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होत असतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.